नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. उकळत्या पाण्यामध्ये हिरवी मिरची घालून ना आपण अगदी चमचमीत अशी रेसिपी करणार आहोत. आता ती नेमकी काय केली ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये 2 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवूयात, म्हणजे पाण्याला छान अशी लवकर उकळी येते झाकण ठेवल्यामुळे. आता पाण्याला छान उकळी आली की ह्याच्यामध्ये आपण मिरच्या घालणार आहोत. तर इथं साधारण 150 ग्रॅम इतक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, देठासकट ह्या पाण्यामध्ये घातलेल्या आहेत. आता ह्या पाण्यामध्ये आपण त्या बुडतील असं वरून चमच्याने दाबून घेऊयात आणि ह्याच्यावरती झाकण ठेवूयात. झाकण ठेवल्यामुळे ना मिरच्या लगेच शिजतील. आता असं का करून घ्यायचं, अशा मिरच्या ह्या शिजवून घेतल्यामुळे ना तिचा तिखटपणा कमी होतो, त्याच्यामुळे अशा जरा मिरच्या ह्या शिजवून घ्यायच्या. बघा एक 5 मिनिटं झाकण ठेवलं होतं, छान प्रकारे इथं मिरच्या आपल्या शिजलेल्या आहेत. मिरची बघा अशी नरम दिसली की समजायचं हे आपल्या मिरच्या ह्या शिजल्यात. आता गॅस बंद करून घेऊयात. मिरच्या शिजण्यासाठी ना जवळजवळ 5 ते 6 मिनिटं लागतात मध्यम आचेवरती, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता ह्या चाळणीवरती अशा मिरच्या काढून घेऊयात, म्हणजे ना त्यांच्यातलं एक्स्ट्राचं पाणी ते निथळलं जाईल. ह्या मी मिरच्या वापरल्यात ना त्या जरा तिखटच आहेत बरं का. तुम्ही जर पोपटी मिरच्या वापरल्यात ना त्या जरा तिखट कमी असतात, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता इथं जरा आपण खलबत्ता घेऊयात आणि त्याच्यामध्ये सोललेल्या लसणाच्या 9 ते 10 इतक्या पाकळ्या घालूयात आणि त्या अशा ठेचून घेऊयात. तुम्ही मिक्सरला सुद्धा करून घेऊ शकता, पण मिक्सरला लसूण हा बारीक केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, कटकट होतो. पण असं चेचून घेतल्यामुळे कसा त्याच्यातला रस बाहेर येतो, त्याच्यामुळे शक्यतो करून असा कुटूनच घ्यायचा. तुमच्याकडे खलबत्ता असेल किंवा ग्लासमध्ये बेलण्याने ठेचून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता कुटलेला जो लसूण आहे तो आपण एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवूयात. आता मिरच्यातलं पाणीसुद्धा निथळलंय आणि ह्या मिरच्या थंडसुद्धा झाल्यात. आता ह्याची मागची देठ आहेत ना ती आपण काढून घेणार आहोत. अगदी नाही काढलात तरीसुद्धा चालेल, पण इथं जरा मी काढून घेतलेत. आता ह्या मिरच्या आहेत ना आपण खलबत्त्यामध्ये घालून थोड्याशा कुटून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे ना लवकर ह्या कुटल्या जातात. आता छान असं ह्यासुद्धा मिरच्या ठेचून घेणार आहोत. ह्या मिक्सरला बारीक केला तरीसुद्धा चालेल, पण ठेचल्यामुळे ना ह्याची चव आणखीन वाढते आणि आपल्याला एकदम बारीक ठेचून घ्यायच्या नाहीत, अशा ओबडधोबडच ना ठेचून घ्यायच्या आहेत. म्हणजे या मिरच्यांना ना जरा जरा ठेचलं की लगेच त्या आदू होतात, जास्तीची बारीक करण्याची काहीच गरज नाही. बघा इथं लगेच ह्या मिरच्यांना आपल्या कुटल्या गेलेल्या आहेत, कारण ह्या शिजवून घेतल्यामुळे. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि गॅसकडे वळूयात. आता इथं गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये ना 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेलाचा जरा जास्तच वापर करायचा बरं का. इथे पाव चमच इतकं हिंग घालूयात. हिंग छान फुललं की एक पाव चमच इतके जिरे घालूयात आणि आपण जो कुटलेला लसूण होता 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 बघा तो घालून घेऊयात. आता या लसणाचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपण छान प्रकारे परतून घेऊयात. लसणाचा कच्चापणा निघून गेला ना तर चवसुद्धा आणखीन छान वाढते. बघा हलकासा सोनेरी असा आपला लसूण झाला की याच्यामध्ये आपण घालणार आहोत बेसनचं पीठ. तर 2 चमचे इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे. गॅस मध्यम तो बारीकच ठेवायचा, गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर बेसनचं पीठ लगेच हे करपलं जाईल.
मध्यम टू बारीक गॅसवरती छान ह्या बेसनचं सुद्धा कच्चापणा जाऊसपर्यंत आपण परतून घेणार आहोत. बेसन पीठ मात्र खमंगच भाजायचं बरं का, असं लालसर होईपर्यंत. बेसन पीठ जर चांगलं भाजलं नाही तर त्याचा वेगळाच असा वास येईल आणि चवसुद्धा तितकीच येणार नाही म्हणून. आता याच्यामध्ये आपण पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकी धणा पावडर घातले, ते सुद्धा छान अशा मिसळून घेतलेले आहे. आता आपण ठेचलेली जी हिरवी मिरची होती बघा ती सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता छान असं ही सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे मिरचीचा सुद्धा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घेऊयात. जितकी आपण मिरची ह्याच्यामध्ये परतू ना तितकी त्याला चव छान प्रकारे येते. आता मिरची ठेचताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, तर आता आपल्याला जरा बेतानच घालायचं आहे चवीप्रमाणे. तर साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आता छान प्रकारे मिसळून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं अर्धा चमच इतकं चवीसाठी लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण ह्या मिरच्या जरा तिखट असल्यामुळे इथं मी लाल तिखटचा वापर केलेला नाही. बघा छान असं आपल्याला परतत राहायचं आहे, म्हणजे जवळजवळ ना 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे परतत राहायचं आहे बारीक गॅस करून. बघा अगोदर तुम्हाला सैलसर पातळ असं दिसत होतं, आता बघा असं घट्ट मिश्रण होईपर्यंत परतत राहायचं आहे. आता याच्यामध्ये ना 4 चमच इतकं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचं भरड असं कूट केलेलं आहे, तर ते कूट घातलेलं आहे. अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण ठेचा म्हणलं की शेंगदाण्याचं कूट आलं म्हणजे त्याची चव आणखीन वाढेल नाही का. आता बघा सर्वांचा छान प्रकारे एकजीव झालेला आहे. मस्तपैकी सगळं आपलं इथं खरपूस भाजून झालेलं आहे, म्हणजे असं सगळ्यांचा एकजीव झालेला हवा. आता शेवटी आपल्याला घालायचं आहे थोडासा लिंबाचा रस चटपटीसाठी. लिंबाचा रस घातल्यामुळे ना ह्याची चव आणखीन छान लागते. अगदी तुम्हाला आवडत नसेल नाही घातलात तरीसुद्धा चालेल. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा आपण छान प्रकारे सगळं मिसळून घेऊयात. आता बघा तुम्हाला इथं वरून बघूनच याची चव समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. खूप छान चवदार टेस्टी असा इथं आपला बेसनवाला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. रोज रोज बघा आपण नेहमीच्या भाज्या खाऊन कंटाळलेला असतो, काहीतरी वेगळं चमचमीत खायला हवं असतं किंवा कधी कधी आजारपणातनं बाहेर निघालो ना तर तोंडाला चवसुद्धा नसते बरं का. मग अशा वेळेस ना तुम्ही हा बेसनवाला मिरचीचा ठेचा करून बघा, अगदी तोंडाला चवसुद्धा येईल, पोटभरीचं सुद्धा तुमच्या होईल. आणि हा ठेचा ना तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, छान असा लागतो. अगदी ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी यासोबत तर एकच नंबर लागतो. आणि हा असा तुम्ही ठेचा एकदा करून ठेवलात ना तर 8 ते 10 दिवस अजिबात खराब होत नाही. हा जास्तीत जास्त टिकण्यासाठी आपण लिंबाचा सुद्धा रस वापरला, म्हणजे चटपटीत अशी आपली ही चटणी सुद्धा होईल आणि जास्त दिवस टिकण्यास मदत सुद्धा होईल. आता इथे आपण ठेचा तर बनवला, पण त्याच्यासोबत ना एक मस्त मऊसूत अशी ज्वारीची भाकरी सुद्धा करूयात. छान असं ज्वारीचं पीठ जे आहे ते मळून घेतलं. पीठ जेवढं आपण मळू ना तेवढी भाकरी छान प्रकारे होते. आता इथं जरा मी पातळसर भाकरी करून घेतली, कारण आमच्यातनं जास्त पातळच भाकरी आवडते सर्वांना. तर छान प्रकारे आता ही तव्यावरती तयार केलेली भाकरी टाकून वरून आपण पाणी लावून घेऊयात सगळीकडे.
वरती बघा जे पाणी लावलेलं असतं ते थोडंसं सुकल्यासारखं वाटलं की आपण भाकरीही पलटी करून घेणार आहोत आणि छान प्रकारे आपण शेकून घेणार आहोत. जिथे जिथे कच्ची वाटते तिथं आपल्याला अशी दाबून ना ही छान प्रकारे भाजून घ्यायची आहे. मस्त इथं टम्म फुगणारी आपली भाकरी तयार झाली. पण इथं थोडक्यात ना व्हिडिओ स्किप झाला, ज्यावेळेस भाकरी फुगत होती त्यावेळेस. मस्त इथं गरमागरम आपली मऊसूद ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे आणि ज्वारीची भाकरी आणि हा ठेचा एक नंबर लागतो. म्हणजे अगदी तुम्ही किती जरी खाल्लात ना तरी तुमचं पोट भरणारच नाही, अगदी खावंसच वाटेल इतका छान चमचमीत हा ठेचा होतो. त्याच्यासोबत हा ओला कांदा, आहा काय बेत, शेतकऱ्याचा तर हाच बेत असतो, तुम्हाला तर अगदी माहीतच असेल. तर आपण हा बेसनवाले मिरचीचा ठेचा केला. ही मात्र रेसिपी आमच्या सासूबाईंची आहे, त्यांच्याकडनंच मी हा शिकले. त्या जसा करतात ना अगदी तशीच पद्धत वापरून ही बेसनवाले मिरचीचा ठेचा केलेला आहे. मग कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बरं का. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि हो, असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा. मी आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.